नमस्कार मित्रांनो, ही माझी बायको आहे. माझ्या बायकोला रान कसं बघायचं ही पण माहित नव्हतं.
हा, मला रान कसं बघायचं हे पण माहित नव्हतं. डोळं कसं उघडायचं ते पण माहित नव्हतं. स्वतःच डोळं कसं उघडायचं ते पण माहित नव्हतं. ह्याने शिकवलं मला डोळं कसं उघडायचं ते. नाही तर डोळ्यात चटणी घातली होती मी. मला माहितच नव्हतं कसं करायचं असतं ते आणि कसं चालायचं ते पण ह्याने मला शिकवलं का नाही हो?
बोलायला पण शिकवलं असेल मग.
हा, कसं बोलायचं ते पण शिकवलं.
आ वा या या असं शिकवलं असेल का नाही?
हा, लग्न झालं मला डोळं कसं बघायचं ते पण माहित नाही.
अगं तुला स्वयंपाक तर करायला येत होता का?
तुम्हीच शिकवला स्वयंपाक मला. तुम्हीच मला जेवायचं कसं ते शिकवलं, कसे आंघोळ करायचं ते पण शिकवले.
तर बघा मित्रांनो, स्वतःची तारीफ अशी केली पाहिजे बायकोनं.
हा,
त्यासाठी बायकोला फक्त खुश ठेवायचं.
मला कसं जेवायचं ते पण माहित नव्हतं, सगळं याने शिकवलं.
हा, शिकवलं का नाही तुला मग आमचं?
हा, कसं चालायचं ते पण शिकवलं सगळं.
मग आमचं अभिनंदन नंदन कर की जरा.
वा वा वा, एकच नंबर.
खरं का?
आम्ही पहिला जमिनीवर राहत नव्हतो, पाण्यात राहत होतो. ती
हा,
पाण्यात तयार राहायचं ते पण यांनी शिकवलं मला.
बरं, चालतंय चालतंय.
हा, काय अहो, असं स्वतःच राजा समजता तुम्ही.